हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. हो, मी तुमच्यासाठी खूप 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 आनंदाची बातमी घेऊन आले आहे. ती म्हणजे शंभर दिवस मराठी माणसाचा मनोरंजन करणारा एकमेव कार्यक्रम म्हणजेच मराठी बिग बॉस पाच. हो, ह्या बिग बॉस पाच मराठीमध्ये होस्टिंग कोण करणार आहे बरं? नेहमीचेच महेश मांजरेकर असणार का? तर नाही. ह्या सीझनमध्ये येणार आहे मोठा ट्विस्ट, मोठा मराठी तडका. हो, होस्टिंग करणार आहेत आपले सगळ्यांचे लाडके रितेश देशमुख. हो, आपला मराठी माणूस लय भारी लय भारी सगळ्यांना वेड लावून सोडणार आहे मराठी बिग बॉस सीझन पाच. तर हो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि हो, मराठी बिग बॉसच्या पुढच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. हो, खूप आनंदाची बातमी आहे. मराठी बिग बॉस सीझन पाच लवकरच सुरुवात होणार आहे आपल्या भेटीला कलर्स मराठीवरती. तोपर्यंत चटकन पटकन आपल्या चॅनलला ढीगभर प्रेम द्या. भेटूयात अशाच लई भारी व्हिडिओमध्ये. Thank you so much. तर कसा वाटला मराठी तडका? लय भारी. हो, तर तुम्हाला किती आवडतं मराठी बिग बॉस हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असंच आपल्या चॅनलला खूप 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 कनेक्ट राहा. Thank you.